आज रत्नागिरी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेला, प्रशासनाला इशारा देण्याकरता आजचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. गेल्या जवळजवळ महिन्याभरामध्ये रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. खरं तर जवळजवळ 2-3 वेळेला ही सगळी कामं तयार झालेली होती, कॉन्क्रिटीकरण झालं होतं, डांबरीकरण झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अजून अर्धा पाऊससुद्धा झालेला नाही आणि अशा वेळेला या ठिकाणी रस्त्यांची दर्जा घसरलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना विशेष करून टू व्हीलर किंवा जे पादचारी आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यामुळं हे रस्ते जे खराब झालेले आहेत या खराब रस्त्याच्या कामाची खरं तर चौकशी होणं क्वालिटी कंट्रोलच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. ती मागणी या निमित्तानं भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहराच्या वतीनं आम्ही करतोय. त्याचबरोबर 10 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही इथं मुख्याधिकाऱ्यांना दिलेला आहे की सर्व मुख्य रस्ते आणि जे उपरस्ते आहेत किंवा ज्या गल्ल्या आहेत ज्याच्यामधून वाहतूक नेहमी साधारणपणे चालू असते, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा पादचारी, ते सगळे रस्ते तात्काळ या 10 दिवसामध्ये त्याचं पॅचअप किंवा दुरुस्ती ही करणं आवश्यक आहे आणि न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या खर्चानं या रत्नागिरीतले हे जे रस्त्यांची दुरुस्ती आहे ती करण्याचं या ठिकाणी या निमित्तानं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात आणि मलेरियाचा फैलाव या ठिकाणी झाला आहे. गेल्या वर्षभरामध्ये अत्यंत दयनीय अशा प्रकारची आरोग्याची व्यवस्था झाली. सिव्हिल सर्वसाधारण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत आणि शहराचा सगळा लोड शहराचं स्वतःचं हॉस्पिटल नसल्यामुळं हा जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयावर येतोय आणि त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, अन्य त्या ठिकाणी लागणारे कर्मचारी नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंटना शिफ्ट करावं लागते डेंग्यूच्या आणि मलेरियाच्या. त्यामुळे त्याची जी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आवश्यक होतं, फवारणी करणं असेल किंवा अन्य काही ज्या गोष्टी आहेत की डेंग्यूचा डास निर्माणच होता कामा नये आणि तो जो झाला तर त्याच्या ज्या आळ्या आहेत त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचे आहे. परंतु अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं केलेलं आहे आणि त्यामुळे समस्त रत्नागिरीकरांना दुर्दैवानं ही सगळी झळ त्या ठिकाणी आज सोसावी लागत आहे. म्हणून आमचे शहराचे अध्यक्ष राजेश फाळके, माजी नगराध्यक्ष सन्मान्य महेंद्र मयेकर, या सगळ्यांनी नगराध्यक्ष राजू तोडणकर, नगरसेवक राजू तोडणकर, सगळेच लोकप्रतिनिधी, आजी माजी भाजपचे पदाधिकारी यांनी आपापल्या वॉर्डमधील ही जी आरोग्याच्या संदर्भातली जी दैनावस्था आहे, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे आणि आम्ही 10 दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम दिला आहे की 10 दिवसामध्ये जर खड्डे नाही बुजवले तर त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ती व्यवस्था करेल. त्या व्यतिरिक्त 64 कोटी रुपये 2016 सालामध्ये 2016 सालामध्ये मंजूर करून आणले होते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. महाराष्ट्रामधल्या एकमेव या नगरपालिकेला राज्यस्तरीय नगरोत्थान म्हणून 64 कोटी रुपये 24/7 या योजनेकरता दिली होती. महेंद्र मयेकर तेव्हा नगराध्यक्ष होते, अशोकराव मयेकर माजी नगराध्यक्ष, मिलिंद कीर माजी नगराध्यक्ष यांनी त्या योजनेचा निर्माणाकरता चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले होते आणि त्यामुळं ती योजना सुद्धा दुर्दैवानं आज पूर्ण होऊ शकलेली नाही आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारणा केलेली आहे की कुठल्याही प्रती डिसेंबरपर्यंत या ठिकाणी 24/7 जी पाणी योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी 64 कोटी रुपये देऊन मंजूर करून आणली, त्या योजनेला आज यांच्या हलगर्जीपणामुळं जवळजवळ 90 ते 100 कोटी रुपयापर्यंत आज खर्च केलेला आहे आणि हा खर्च भुर्दंड आहे प्रशासनाला, कारण 16 सालामध्ये योजना सुरू झाली, ती 2 वर्षात योजना पूर्ण होणं गरजेचे आहे. त्याच्याकरता कोरोनाचा, कोविडचा काही कारण सांगण्याची आवश्यकता नव्हती, परंतु या ठिकाणी पूर्णपणाने अकार्यक्षमता रत्नागिरीच्या नगरपालिकेची आणि तत्कालीन जे रत्नागिरी नगर परिषदेचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जे सत्ताधारी होते यांचा हलगर्जीपणा याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे तोही अल्टिमेटम आम्ही तिसरा दिला आहे की डिसेंबरच्या आत 24/7 पाण्याची योजना दिली पाहिजे. आणि या व्यतिरिक्त मी रत्नागिरी वासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आश्वस्त करू इच्छितो की आगामी काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आमच्याकडे रत्नागिरी नगरपालिकेच्या विकासाचा रोडमॅप भारतीय जनता पार्टी म्हणून एक त्याची ब्लू प्रिंट आम्ही बनवलेली आहे, योग्य वेळेला ती लोकांसमोर देऊ आणि त्यामुळे पुढच्या नगरपालिकेतली सत्ता 2 बहुमताची ही भारतीय जनता पार्टीला द्यावी. आज जे 4-5 महिने आहेत याच्यामध्ये पॅचअप करणे ह्या जुजबी फक्त गोष्टी करता येतील, परंतु दूरगामी अशा प्रकारचं ह्या ठिकाणी शहर एक स्वच्छ आणि सुंदर एक विकसित रत्नागिरी जी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अपेक्षित आहे, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. प्रत्येक वॉर्डमध्ये तसं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारची विकसित रत्नागिरी आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोण ह्यापूर्वीचे राज्यकर्ते या ठिकाणी होते त्यांना घरचा रस्ता रत्नागिरीच्या नागरिकांनी दाखवणं आवश्यक आहे. कधी कधी नागरिक असं विचारतात की भारतीय जनता पार्टी काय करत होती, तर माझं नागरिकांना विनंती अशी आहे की जे सत्ताधारी लोकांनी हा सगळा रत्नागिरी नगरपालिकेचा कारभार बिघडवलाय त्यांना एकदा शिक्षा करणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी पर्याय म्हणून या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांचे उमेदवार नगराध्यक्ष करून एक चांगल्या प्रकारे आदर्श अशा प्रकारचं शहर घडवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आदरणीय राजेश सावंत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेला वारंवार निवेदनं दिलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचं हे शांततापूर्ण अजूनपर्यंत सगळं या ठिकाणचं आम्ही प्रतिनिधित्व केलेलं होतं, पण यापुढं आक्रमकपणानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भूमिका घेईल असं या निमित्तानं मी सांगतोय. आणि रत्नागिरीच्या शहराच्या नागरिकांकरता अनेक लोकांना या ठिकाणी अपघात झालेत आणि त्यांना त्या ठिकाणी काही खर्च सुद्धा आलेला आहे. मी तर असं म्हणेन, नगरपालिकेनं हा खर्च भरून दिला पाहिजे, कारण नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळं, ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळं या ठिकाणी सामान्य नागरिकांचा जो त्रास झाला आहे, आरोग्याचे नवीन नवीन प्रश्न या डेंग्यू सदृश असेल किंवा अपघातामुळे असतील, टू व्हीलरच्या खराब रस्ते असल्यामुळं, त्याचे सगळं दायित्व रत्नागिरी नगरपालिकेनं आणि हे खराब रस्ते करणाऱ्या ठेकेदारांनी घ्यावं, अशी पण या निमित्तानं आम्ही मागणी करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.